नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती. मित्रांनो, ही पोलीस शिपाई भरती आपण बघणार आहोत रायगड अलिबाग येथील पोलीस अधीक्षक कार्यालय येथील. तर मित्रांनो बघा, अलिबाग रायगड हे ठिकाण आहे आणि 28/10/2025ला ही जाहिरात आलेली आहे. ओके, तर मित्रांनो बघा, पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग यांच्या आस्थापनेवरील 2024-25मध्ये पोलीस संवर्गात रिक्त होणारी 94 पदे, म्हणजे ही जी जाहिरात आहे ती 94 पदासाठी असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की एकूणच 94 पदांपैकी अनुसूचित जाती किंवा इतर प्रवर्गाला किती जागा आहेत अशी सविस्तरपणे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, एकूण 94 जागा आहेत. या एकूण 94पैकी अनुसूचित जातीसाठी टोटल 8 आहेत. बघा, या 8पैकी सर्वसाधारण उमेदवाराला 5 आहेत, महिलाला 2 आहेत, माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतं अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीसाठी एकूण 8 जागा आहेत. या 8पैकी सर्वसाधारणला 5 आहेत, महिलाला 2 आहेत आणि माजी सैनिकला 1 आहेत. नंतर येतं विजा अ, विमुक्त जाती गट अ साठी एकूण 4 जागा आहेत. या 4 जागेपैकी सर्वसाधारणला 2 आहेत, महिलाला 1 आहे आणि माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतं भ ज ब, भटक्या जमाती गट ब साठी एकूण 3 जागा आहेत. या 3पैकी सर्वसाधारण 2 आहेत, महिलाला 1 आहे. नंतर येतं भ ज क, भटक्या जमाती गट क साठी एकूण 6 जागा आहेत. या 6पैकी सर्वसाधारण 3 आहेत, महिलाला 2 आहे आणि माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतं भ ज ड, भटक्या जमाती गट ड साठी एकूण 2 आहेत. या 2पैकी सर्वसाधारणला 1 आहे आणि महिलाला 1 आहे. नंतर विमा प्रसाठी एकही नाही आहे. नंतर इतर मागासवर्गीय ई मा व म्हणजे OBC category other backward क्लासेससाठी एकूण 16 आहेत. या 16पैकी सर्वसाधारणला 5 आहेत, महिलाला 5 आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकला 2, अंशकालीन पदवीधरला 1 आणि गृहरक्षक दल होमगार्डसाठी 1 आहे. नंतर आहे SEBC म्हणजे स्पेशल इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लाससाठी एकूण 9 आहेत. या 9पैकी सर्वसाधारणला 5, महिलाला 3 आहेत, माजी सैनिकसाठी 1 आहे. नंतर येतं EWS economically weaker section म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकसाठी एकूण 4 आहेत. या 4पैकी सर्वसाधारणला 2, महिलाला 1 आहे. नंतर आहे अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी. तर ओपन कॅटेगरीला एकूण 34 आहेत. या 34पैकी सर्वसाधारणला 9 आहेत, महिलाला 10 आहेत, खेळाडूला 2 आहेत, प्रकल्पग्रस्ताला 2, भूकंपग्रस्ताला 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधरला 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दलसाठी 2. तर अशा पद्धतीने एकूणच 94 जागा आहेत. तर मित्रांनो बघा, अनाथ प्रवर्गासाठी किती, तर 1 जागा अनाथ प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.